नमस्कार. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा लिंबोडी या ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं नारळाचे वृक्ष वाटप केलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की अलीकडं जी तापमान वाढ होत आहे, पावसाचं प्रमाण का कमी झालं आहे आणि ह्याचं मूळ मूळ कारण जे आहे ती फार मोठ्या प्रमाणात होणारी वृक्षतोड आहे. त्यामुळं आपण मागील दोन वर्षापासून हा वृक्ष वाटपाचा कार्यक्रम क- करतो. अ, लहान मुलांना लहानपणापासूनच वृक्ष लागवडीविषयी प्रेम अ, निर्माण व्हावं ह्या ह्यामुळं आपण ह्या अ, वृक्ष अ, वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो दरवर्षी सव्वीस जानेवारी, त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट या दिवशी करत असतो. एकच असंच तुम्ही सुद्धा सर्वांनी वृक्षाची जोपासना करावी. लागवड करणं, जोपासना करणं आणि संवर संवर्धन करणं ही काळाची गरज आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.